कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
आई, चहा.
नकोय मला.
मला दे. तसं पण ज्यांना आपली किंमत नसते ना त्यांच्याकरता काही करण्यात अर्थ नाही ग.
दे बाई मला. ह्यांचे टोमणे ऐकण्यापेक्षा तुझा आजच्या चहा बरा.
बस अशक्य असत, अशक्यस. हे बघ, हट्ट सोड आणि भानावर ये. आकाशला जाऊन सांग की रिझाईन करायची काही गरज नाही म्हणून.
पण त्याला काही प्रॉब्लेम नाही तर तुम्ही कशाला त्रास करून घेताय? मग
मी त्रास करून घेतोय.
काय काय काय? Good morning, good morning.
Thank God दादा तू आलास. अरे बाबाने हे बघ ना, सकाळी सकाळी सुरू झालेत.
का आता काय झालं आई? हा बाबा,
काय तुला काय वाटतं काय झालं असेल?
हा मग कम ऑन यार, आज नको, आजचा तर चांगला दिवस आहे. हा भास्कर दादा सीईओ होणार आहे आज.
मला एक कळत नाहीये, तुम्ही अर्धी अर्धी जबाबदारी का नाही घेऊ शकत?
नाही बाबा, कसं आहे ना, मला आईचं मन नाही दुखवायचं आणि वसुंधरा असं कधीच वागणार नाहीये हे सिद्ध सुद्धा करायचं. बाबा अहो तुम्ही तरी समजून घ्या ना मला. आता तुम्ही मला समजून नाही घेणार तर कोण घेणार? प्लीज. एनिवे चला निघायचं आता. भास्कर दादा कुठे राहिला?
येतोय.
ओके.
हा बघ आला.
हा हा वसुंधरा, आपल्या घरी काहीतरी गोड असेल ना, घेऊन या ना प्लीज. नाही म्हणजे कसं आहे ना, आपण आधी तोंड गोड करूया आणि मग निघूया.
बघा तो किती खुश आहे, नाही तर तुम्ही उगाच घरभर बोंबा बोंब करा.
मग खुश असणारच मी, माझा मोठा भाऊ सीईओ होणार आहे. अहो वसुंधरा जा ना लवकर.
आकाश, एक मिनिट थांब, मला काहीतरी बोलायचं आहे.
तर तुला काय झालं?
काय दादा, नर्वस फील करतोयस का?
मला काल रात्री काही बोलता नाही आलं, पण मी खूप विचार केला. आकाश, मला सीईओ नाही व्हायचं.
काय भास्कर, आता हे काय मध्येच?
नाही बाबा एक सेकंड. दादा काय काय बोलतोयस तू?
आकाश, ही खूप मोठी जबाबदारी आहे आणि मला नाही वाटत की मी हे नीट हँडल करू शकेन.
असं काय बोलतोयस तू? तर
आकाश, आपण सुरुवातीपासून एकत्र ही कंपनी हँडल केली आहे. तू क्लायंट आणायचे आणि मी पडद्यामागे राहून सगळं सांभाळायचं, अकाउंट्स वगैरे सगळं, आणि असंच होत आलंय. आकाश, मी समजू शकतो की आईचं मन राखण्यासाठी तू रिझाईन करतोयस, पण मला असं वाटतं की तू माझ्याऐवजी अखिलला सीईओ करावं.
दादा, हे अखिल लहान आहे रे अजून.
अरे आकाश, तू जेव्हा या बिझनेसला सुरुवात केलीस ना तेव्हा मला सुद्धा हेच वाटत होतं, पण तू माझ्यापेक्षा लहान असून सुद्धा हा बिझनेस किती नीट सांभाळलास. आणि अखिल लहान नाही अरे, त्याचं लग्न झालंय आणि त्याने जेव्हापासून जॉईन केलं आपल्याला, तो आपलं काम बघतोय. मला असं वाटतं की अखिल खूप छान पद्धतीने ही कंपनी लीड करू शकतो. आणि वेळ पडेल ना तेव्हा तो ॲग्रेसिव्ह पण होऊ शकतो, जे मी नाही होऊ शकत. आणि त्याला काही लागलं तर आपण दोघं आहोतच की गाईड करायला.
काय तुम्ही कशाला हसताय?
तुझ्यावर असतोय, पाहिलंस का भावाभावांमधलं प्रेम?
मग चांगलं आहे की वाईट काय त्याच्यामध्ये? माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की आकाशने मालक राहू नये बस. दोघांपैकी कुणीही काही केलं तरी चालेल.
अखिल, are you sure? नाही म्हणजे अजून दुसरं कोणी उरलंच नाही.
हा, I think so.
Akhil, I am very sure तू हे करू शकतोस. अरे नाही, मला काय वाटतं माहिती काय, आज आपण सगळे जाऊयात ऑफिसला. नाही, अखिल थोडा नर्वस झालाय ना, मग आकाश आता जेव्हा त्याला सीईओ बनवेल ना, आपण सगळे तिथे हजर राहूयात. नाही, त्यालाही सपोर्ट मिळाल्यासारखं वाटेल. काय वाटतंय अखिल?
पण म्हणजे अखिल सीईओ होतंय हे फायनल आहे, राईट?
हा.
Okay, done then. चला निघूया आता.
दादा एक मिनिट, सॉरी मी मध्ये बोलतेय, पण मला असं वाटतं आपण अखिलसाठी ऑफिसमध्ये एक छोटंसं फंक्शन करूयात का? नाही, त्याचीही नवीन सुरुवात आहे. नाही म्हणजे अख्ख्या स्टाफलाही कळेल ना की अखिलला संपूर्ण फॅमिलीचा सपोर्ट आहे. नाही तर माहितीये नाही, उगाच सगळे ऑफिसमध्ये गॉसिप करतील.
नाही बरोबर आहे तनया बोलती ते. आता करायचं ठरवलंच आहे ना, मग सगळं छान चांगल्या मनाने करूया.
ठीक, जशी तुमची इच्छा.
जा गं जरा गोड घेऊन ये काहीतरी.
आणते, लगेच आणते.
चला मग तयारी करून निघूया.
एक मिनिट, एक minute sir, CEO sir, please चला ना सर, प्लीज.
आता गप्प रे तू पण ना यार.
आलो आलो.
आई, मी आवरून येते.
काय?
तुम्ही ठीक आहात ना?
हो हो, मी ठीक आहे, डोंट वरी. तुम्ही रेडी व्हा, मी थांबतो बाहेर.
अरे कुठे गेले सगळे? रेडी व्हायला गेले वाटतं. सोड, तू तरी भेटलीस. छान तोंड गोड करा.
नको मला.
अगं खा खा ना. माझा नवरा CEO होणार आहे. कोण? CEO. मग कोणाला बसला चटका?
या आता जरा जमिनीवर या. कसं आहे ना, वेळ सगळ्यांची येते तनाया.
जशी माझी आली आहे, राईट? पण तुझी वेळ कधीच येणार नाही, कारण मी ती येऊच देणार, ती येऊच देणार. Just wait and watch.
Good morning everyone. Good morning. I know तुम्हा सगळ्यांनाच आश्चर्य वाटत असेल की काही प्रायर नोटीस न देता ही अशी मीटिंग का बोलावली. तर आपल्या कंपनीच्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये एक मोठा चेंज होतोय. मी माझ्या CEO पदाचा राजीनामा.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.